राहू दे. सुस्वागतम, सुस्वागतम. वेळेचं बंधन विचारात करून आपण या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम यांनी आयोजित केला आहे. या विचारमंचावर सर्व उपस्थित मान्यवरांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. हॅलो, स्वागत करूया. आणि डायरेक्ट मी या कार्यक्रमाची सुरुवात करतोय की ज्यांची मी या ठिकाणी नावं असणार आहे त्या लोकांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी एक छोटीशी मंडळातर्फे एक वस्तू मिळणार आहे, ती वस्तू या ठिकाणी स्वीकार करायची आहे. सुरुवातीला आपण गिरजाबाई हॅलो, गिरजाबाई मदन जामसुतकर, गिरजाबाई मदन जामसुतकर, पटकन स्टेजवर यायचं आहे. जिजाबाई, जिजाबाई मदन जामसुतकर. हे आईच पाहिजे, कुणी दुसरा प्रतिनिधी यायचं नाही आणि आम्ही देणार नाही वस्तू. प्रत्येकावर अतिशय उत्तम चालतंय. या तर या ठिकाणी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की सुरुवात आपण या ठिकाणी वयाचा विचार करता. द्या, द्या, द्या. Hello, hello, hello. Hello.
दिवसभर सवय आहे. हां.
हॅलो. Very good. त्यानंतर यशवंतराव जामसुतकर यांना महेश जामसुतकर यांनी ताबडतोब वस्तू द्यायची.
मयूर, मयूर.
बरं, चला, चला. सुरुवात करते एक चला. हो, तुमचा
साइड से निकल. Okay, okay.
Okay, हे. हो, या, काय, काय, या. हो, यांना द्या, यांना द्या. जिजाई, जिजाई. हो, चला. हो. अध्यक्ष. आनंदबाई दत्ताराम कुंभार. आनंदी दत्ताराम कुंभार. आनंदी दत्ताराम कुंभार. ये लवकर, पुढे या लवकर. पुढचं आहे गंगाबाई नारायण कोलतरकर. गंगाबाई नारायण कोलतरकर. आनंदीबाई दत्ताराम कुंभार. गंगाबाई नारायण कोलतरकर. पुढचा सोनू विठ्ठल पडवे.
सोनू विठ्ठल पडवेकर, सोनू विठ्ठल पडवेकर. नर्मदा सखाराम शिरकर, नर्मदा सखाराम शिरकर, नर्मदा सखाराम शिरकर. भागीरथी सीताराम कोलतरकर, भागीरथी सीताराम कोलतरकर, भागीरथी सीताराम कोलतरकर. हॅलो, नर्मदा, नर्मदा सखाराम शिरकर. भागीरथी सीताराम कोलतरकर, भागीरथी सीताराम कोलतरकर. शांताराम दापटू पडवेकर, शांताराम दापटू पडवेकर. शांताराम दापटू पडवेकर. गंगाराम भिकाजी जामसुतकर, गंगाराम भिकाजी जामसुतकर. जरा लवकर या, लवकर या. गंगाराम भिकाजी जामसुतकर. हॅलो, जे धावतात त्यांना काठी द्यायची की नाही प्रश्न आहे. कागद ते धावतात भरपूर. थांबा, थांबा जरा बाजूला. हा, चला चला, ओके, चला पुढे. कागद दे सध्या, कागद दे. सावित्री विठ्ठल जामसुतकर, सावित्रीबाई विठ्ठल जामसुतकर, सावित्रीबाई विठ्ठल जामसुतकर. सावित्रीबाईच पाहिजे, सावित्रीबाईच पाहिजे. श्रेष्ठ जोडी. सावित्रीबाई विठ्ठल जामसुतकर. गंगाबाई बाळू जामसुतकर, गंगाबाई बाळू जामसुतकर, गंगाबाई बाळू जामसुतकर. यशवंत महादेव कोलतरकर, यशवंत महादेव कोलतरकर, यशवंत महादेव कोलतरकर. ताराबाई मधुकर शिरकर, ताराबाई मधुकर शिरकर, ताराबाई मधुकर शिरकर. आमची एशिया का गंगाबाई जामसुतकर, आमची एशिया का.
आमची यशिका ताराबाई मधुकर शिरकर. शंकर लक्ष्मण जामसुतकर. शंकर लक्ष्मण जामसुतकर. शंकर लक्ष्मण जामसुतकर. हॅलो. मला वाटतंय आपल्याला परमेश्वर दोन हात अतिशय सुंदर दिलेत. आपण टाळ्या वाजवूया. कधीतरी आपण सुद्धा या वयामध्ये येणार आहोत आणि त्यावेळेला अशा काट्यांची आपल्याला सुद्धा गरज लागणार आहे. मला वाटतं ही छोटीशी एक वस्तू मंडळातर्फे होती, ती आपण या ठिकाणी संपवतोय, कारण बाकीचे लोक ज्यांची नावं घेतले ते कोणी तिथे हजर नाही. आपण पुढचा एक छोटासा कार्यक्रम आयोजन करतोय. मी नाव घेतो, पटापट यायचंय रंगमंचावर. आज या ठिकाणी गेले 2 दिवस जो जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, परंतु त्या खरोखर आगीजवळ बाप करण्यावर हे जी जबाबदारी, ही फार मोठी जबाबदारी होती. त्याच्यामध्ये प्रकाश जामसुतकर, सचिन मुरबाडकर, एकनाथ जामसुतकर आणि शंकर नारायण कोतकर चौघांनी पुढे यायचं पटकन. चौघांनी पुढे या. या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्यांच्या या ठिकाणी आपण त्या या चौघांनी एकत्र घ्या. हॅलो, चौघांनी एकत्र या. प्रकाश, सचिन मुरबाडकर, सचिन मुरबाडकर. हा, एक जोरदार टाळ्या वाजवूया. अतिशय गरम गरम आणि सुंदर असा या ठिकाणी आहार त्यांनी आपल्याला बनवलेला आहे. त्यानंतर पखवाजमणी की ज्यांची या पंचक्रोशीमध्ये ख्याती आहे आणि सार्थ अभिमान आम्हाला आहे की ते आमच्या वाडीतील आहेत, आमच्या जांभुर्णे वाडीतील ही कलारत्न आहेत. ही रत्न जर कुठे जातील तिथे नक्कीच चमकणार आहेत. असे दोन रत्न म्हणजे आशिष कुंभार आणि शुभम जामसुतकर या दोघांनी रंगमंचावर यायचे. आशिष भाऊ आणि शुभम, शुभम, आशिष आणि शुभम लवकर.
हे तुझा आहे.
शुभम जामसुतकर.
हे शुभम नाही.
हा, हॅलो, ठीक आहे. हे आशिष.
यानंतर आज या ठिकाणी खरोखर मी तर नेहमीच म्हणतो की बऱ्याच वेळा मला अनेक कार्यक्रमामध्ये जाण्याचा योग येतो, पण इथला जो रंग आहे हा रंग आपल्याला कधीच कुठं पाहिला नाही. त्याचं यथार्थ उदाहरण म्हणजे आज स्पीकर चौका वेळणेश्वराने वावा केली. कसं असतं म्हणजे ज्या ठिकाणी पिकतं ना त्या ठिकाणी किंमत खूप कमी असते, पण त्याची किंमत मात्र मार्केटमध्ये खूप मोठी असते. हे जेव्हा तो मार्केटमध्ये जातो तेव्हा त्याला कळतं, अरे बापरे, एवढ्या वस्तूला एवढी मोठी किंमत मिळते, आणि मग तो करोडपती होतो आणि आम्ही मात्र बघित राहतो. परंतु असंच एक या वाडीतील दोन नामांकित व्यक्ती म्हणजे या ठिकाणी संदीप पडवेकर आणि अनिल कुंभार, की ज्यांना मी नेहमीच म्हणतो की दूरसंचार भ्रमणध्वनी, या वाडीचा भ्रमणध्वनी कोण असेल, बँक कोण असेल, वाहतूक कक्ष सगळी खाती एका माणसाकडे दिले, तो म्हणजे अनिल कुंभार आणि त्यांचे साथीदार संदीप पडवेकर, या दोघांना आपण या ठिकाणी
सकाळ झाली, सकाळ झाली. पडशील, पडशील, पडशील.
वहिनीला नाव सांगेन मी.
पडशील, पडशील.
वहिनीला नाव सांगेन मी.
थांब, फोन करतो.
कर कर.
आवाज दे इथं.
त्याला थंडी लागायला लागली.
हाक मारू, हाक मारू.
हॅलो. यानंतर आपण दोन सत्कार या ठिकाणी करतोय, ते म्हणजे महेश जामसुतकर आणि सारंग ज्ञानेश्वर पालकर यांनी पुढे यायचं पटकन.
हा, हाक मार, हाक मार.
आणि दत्ताराम शेरकर यांनी हार वगैरे या ठिकाणी बनवले. अरे, याला माझा सत्कार आम्ही सगळ्यांसमोर नाही करत कधी करणार? या. पटकन. या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम होता, या ठिकाणी संपलाय. मला वाटतं पडद्यावर या ठिकाणी पडदा खाली पडायचा.
ए, ए, ए. ए, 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 ए.
मला तर हात काय बोलतो रे?
चिटिंग आहे, चिटिंग आहे. आणलं काय, पाठीमागे नाही
आम्ही ढकली चाललो तुम्हाला.
ऐक ना मोटू, मोटू, ऐक ना. वहिनीला मग थंडी लागली.
आवाज दे, आवाज दे. स्टॉप कर आवाज.